नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार सोमवार चौदा जुलै दोन हजार पंचवीस. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आले महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध धुळे म्हैस बाजारामध्ये. तर शेतकरी बांधवांनो, हा बाजार मंगळवारी असतो, पण प्रॉपर या ठिकाणी दावणी असतात. शेतकरी कधी पण आला तरी तुम्हाला या ठिकाणी कमीत कमी एक हजार म्हशी उभे दिसतील तुम्हाला. या ठिकाणी आपल्याला दुसऱ्या जाप्याच्या, तिसऱ्या जाप्याच्या आणि या बाजारामध्ये सहसा तुम्हाला जाफराबादी म्हशी जास्त पाहायला भेटेल. बाकी मुरा पण येतात बाजारच्या दिवशी. जर तुम्हाला लागण पाहिजे असेल तर तुम्हाला हे लागण बाजारच्या दिवशी भेटेल मित्रांनो. तर आज या ठिकाणी भरपूर म्हशी आलेल्या आहेत. आजच सकाळी यांची गाडी उतरलेली. गुजरातची खरेदी असते या मार्केटमध्ये. जे आपण गाड्या येतात ना बाहेरून, ते संपूर्ण गुजरातची खरेदी असते. आणि या ठिकाणी सध्या आता रेंज असेल मित्रांनो लाखाच्या वरती. तुम्हाला जर जनलेली म्हैस घ्यायची असेल तर लाखाच्या वरतीच तुम्हाला भेटेल. आणि लागण घ्यायची असेल तर तुम्हाला मित्रांनो सत्तर, पंच्याहत्तर, साठ किंवा ऐंशी, पंच्याऐंशी भावाच्या या ठिकाणी तुम्हाला लागण म्हशी पण भेटेल. आता दा दाखवा बरं शेतकरी बांधवांना कशा क्वालिटीच्या या ठिकाणी म्हशी आलेल्या आहेत. प्रॉपर दावाने व्हिडिओच्या माध्यमातून आपला नंबर टाकले असतो. जे आपण शेतकरी बांधवांना चांगल्या दुधाच्या आणि क्वालिटीच्या जर म्हशी खरेदी करायची असेल तर आपल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. आपण प्रॉपर धुळ्यामध्ये राहतो, कारण बरेच जण मला फोन करतात की आम्हाला म्हशी घ्यायच्यात, तर मला माझ्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्हाला चांगल्या योग्य दरामध्ये आपण म्हशी खरेदी करून देऊ. पाहू शकता, दाखवा बरं म्हशी. हे पहा, आता म्हशींची क्वालिटी तुम्ही पहा मित्रांनो, मोठ्या मावाच्या म्हशी द्या. म्हशींची क्वालिटी दाखवा तुम्ही, एक नंबर क्वालिटी, चांगल्या दुधाच्या म्हशी असतात. चॅनलच्या माध्यमातून आपण नंबर टाकले असो, कोणत्याही शेतकरी मित्राला कशाची अडचण येणार नाही. पाहू शकता आपण साईज वगैरे पहा म्हशीची. आता चालू गाडी आलेला आहे मित्रांनो, आज सकाळी आली होती, गाडी आलेली होती. हे पहा, इकडे पण आता बसलेले, जरा थकलेले आहेत म्हशी. हे पहा, इकडे पण पाहू शकता आपण, भरपूर म्हशी आलेल्या आहेत, इकडे पण आहेत. आता हे पहा, मोठ्या मोठ्या मापाच्या म्हशी आहेत मित्रांनो, एक नंबर क्वालिटीच्या जरा बसलेल्या आहेत त्या. कसं आता जरा लांबून आलेले आहेत भरपूर. आता हे पहा, हे दाखवा काच वगैरे पहा, हे पाहू शकता या ठिकाणी चांगल्या म्हशी मित्रांनो. एक नंबर योग्य दरामध्ये जर म्हशी खरेदी करायची असेल तर तुम्ही येऊ शकता. पाहू शकता या ठिकाणी पण पहा, हे पहा म्हशीची क्वालिटी पहा, एक नंबर क्वालिटी. कमीत कमी तेरा चौदा लिटर दुधाच्या म्हशी या ठिकाणी पाहायला भेटतील दुसऱ्या तिसऱ्या जापेला. हे पहा, आता ही खाली बसलेली एकदम मोठ्या मापाची म्हशी. हे पहा, टाकलेलं आहे मित्रांनो, जरा लांबून प्रवास करून आलेले आहेत. हे पहा साईज पहा मित्रांनो म्हशीची, एक नंबर क्वालिटी, तेरा चौदा पंधरा लिटर दुधाच्या म्हशी त्या ठिकाणी. आता इकडे पण आहेत, कमीत कमी दहा पंधरा म्हशी या ठिकाणी बाजारामध्ये बांधलेले आहेत. हे पहा, इकडे पण पाहू शकता आपण या ठिकाणी भरपूर म्हशी आलेले आहेत या ठिकाणी. इकडे पण दाखवा म्हशीना. हे पहा, एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आहेत. हे पाहू शकता आपण या ठिकाणी दुसऱ्या तिसऱ्या वेताला म्हशी आहेत, एक नंबर क्वालिटी असते. आणि या ठिकाणी आपण पावती वगैरे बनवून देतो. जे आपण शेतकरी बांधवांना गाडी पाहिजे असेल आपण गाडी पण उपलब्ध करून देतो या ठिकाणी. दाखवा बरं हे. आणि बाजार मंगळवारी असो, आडे दिवस पण आले तरी आपल्याला गोठ्यामधून आपण खरेदी करून देऊ. इकडे पण पाहू शकता आपण या ठिकाणी म्हशींची क्वालिटी चांगली आहे, तेरा चौदा लिटर दुधाच्या म्हशी मित्रांनो. हे पहा, एक नंबर क्वालिटी. जे आपण शेतकरी बांधवांना या ठिकाणी चांगल्या दुधाच्या आणि क्वालिटीच्या जर म्हशी खरेदी करायची असेल तर तुम्ही येऊ शकता. दाखवा, पुढून दाखवा.
क्वालिटी चांगली आहे शेतकरी बांधवांनो, चांगल्या दुधाच्या आहेत. आणि जर तुम्हाला लागण पाहिजे असेल तर तुम्हाला मंगळवारी यावं लागेल, कारण मंगळवारी शेतकऱ्यांच्या पण येतात आणि व्यापाऱ्यांच्या पण लागण म्हशी असतात तीन तीन चार चार महिन्याच्या. आता ही साईज वगैरे पहा म्हशींची, मोठ्या मापाचे आहेत. तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि उद्या लवकर या मित्रांनो. सकाळी जर लवकर आलं तर तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या म्हशी पाहायला भेटतील. आता ही पहा म्हशींची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. बऱ्याच लांबून प्रवास करून आलेले आहेत, थकलेले आहेत ते. उद्या तुम्हाला या म्हशी आपण परत एक व्हिडिओ बनवणार आहे आपण. ती पाहता तर तुम्हाला आजच्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण या म्हशी दाखवल्या आहेत. पूर्ण बाजारातल्या म्हशी दाखवणार आहे मी तुम्हाला. जर तुम्हाला उद्या यायचं असेल तर माझा अं, माझं नाव आहे विक्की पाटील. बरेच जण माझ्या चॅनलच्या माध्यमातून या बाजारामध्ये येतात. जर कोणाला खरेदी करायची असेल तर माझा मोबाईल नंबर आहे शहाण्णव सदोतीस त्रेसष्ट एकसष्ट झिरो दोन हा माझा मोबाईल नंबर आहे. तुम्ही एनी टाइम या, असं नाही की बाजाराच्या दिवशी यायचं. तुम्ही कधी पण या, तुम्हाला निवांत या ठिकाणी दोनदा पिडून आपण दाखवू म्हशी वगैरे. आपण बाजार समितीची पावती वगैरे बनवून देतो. बऱ्याच गाड्या या ठिकाणी पिकअप लागले, पिकअप भेटेल तुम्हाला, आयसर पाहिजे आयसर पण भेटेल. तुम्ही एक घ्या, दोन घ्या, किती पण म्हशी घ्या, तुम्हाला योग्य दरामध्ये पावती बनवून देऊ. तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही मित्रांनो. आणि व्हिडिओ कसा वाटला जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करण्याचा प्रयत्न करा. जय जवान, जय किसान.